नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ, अगदी 10 मिनिटात बनणारी. तर कढई ठेवली आहे, आता एक अर्धा चमचा तेल टाकायचं आणि मस्त मटकीच्या उसळीसाठी मसाला बनवून घ्यायचा. तेल छान गरम झालं का बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. अप्रतिम चवीची ही मटकीची उसळ बनते, तुम्ही नक्की करून बघा. तुमच्याकडे कोणी जर पाहुणे येणार असतील, आता गौरी गणपती येणार आहे तर पाहुण्यांची रेलचेल ही चालूच असते, तर त्या टायमाला काय बनवायचा हा जर प्रश्न पडला असेल तर अशी चमचमीत मटकीची उसळ तुम्ही नक्की बनवू शकता. अगदी झटपट बनते आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. आता कांदा छान भाजून झाला आहे तर टॉमॅटो अद्रक टाकून मस्त छान भाजून घेऊया आणि लसूण पण टाकायचा. खूप छान बनते, तर नक्की करून बघा. चॅनलवर जर प्रथमच असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता मस्त कांदा, टोमॅटो, अद्रक छान भाजून झाला आहे. आता भरपूर असा लसूण टाकायचा, लसणानं अप्रतिम चव येते. लसूण थोडा जास्तच टाका आणि सुकं किसलेलं खोबरं टाकून मस्त हा मसाला भाजून घ्यायचा. खोबरं हे शेवटलाच टाका, खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, तेव्हा खोबरं हे सुकं नंतरच टाका. तर आता छान मस्त भाजून घ्यायचा आणि थंड झाल्यावर बारीक वाटून घ्यायचा. तर आता थंड होऊन देऊया आणि मस्त मिक्सरला छानपैकी बारीक पाणी टाकून वाटून घ्यायचा. तर आता त्याच कढईमध्ये मोठे 2 चमचे भरून तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं का त्याच्यात आपण जिरे टाकणार आहोत. जिरे छान फुलले पाहिजे. फोडणी ही नेहमी कोणतीही भाजी बनवताना खमंगच बसली पाहिजे. आणि कढीपत्ता टाकायचा भरपूर असा. आता जे आपण मसाला वाटून घेतला आहे ते मस्त तेलात तेल सुटेपर्यंत परतून घेऊया छानपैकी. तर आता बघू शकता तुम्ही मस्त तेलात असं मस्त हे वाटण परतून घ्यायचं छानपैकी, एकजीव करायचं. गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची. आता तुम्ही बघू शकता तेल सुटायला लागले आहे. तर हळद टाकूया, 1-1.5 चमचा धना पावडर टाकायची. धना पावडर जास्त टाकायची थोडीशी, म्हणजे टेस्ट छान येते. एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. मस्त या मसाल्यात एकजीव करून घेऊया छानपैकी आणि तेल सुटून देऊया मसाल्याला. मसाला छान भाजला गेला पाहिजे, म्हणजे मटकीची उसळ अप्रतिम चवीची बनते. अगदी झटपट 10 मिनिटात होते, टेस्टला तर अप्रतिम लागते. तर नक्की बनवून बघा. आता मी घेतले आहे मोड आलेले मटकी, मूग आणि मटर टाकले आहे. सर्व स्वच्छ धुवून मस्त आता या मसाल्यात टाकून घेऊया आणि मस्त एकजीव करूया मसाल्यामध्ये. तर अशा पद्धतीने मस्त एकजीव करून घ्यायचं, लगेच पाणी टाकायचं नाही. आधी मस्त मसाल्यात मटकी सगळी एकजीव झाली पाहिजे, म्हणजे टेस्ट अप्रतिम येते. छान 1-2 मिनिटे असंच परतत राहायचं छानपैकी. आता मस्त मसाल्यात कोट झाला आहे. तर आता इथे मी 1 चमचा मिसळ मसाला टाकत आहे. मिसळ मसाला तुम्ही नक्की टाका, अप्रतिम चव येते. तुम्ही यापासून मिसळ पण बनवू शकता, तर नक्की टाकून बघा. आता मस्त एकजीव करूया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि या मटकीमध्ये गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेव्हा आपण अशा तर्रीदार कटाची वगैरे उसळ मिसळ बनवत असतो तेव्हा गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाणी वापरू नका. गरम पाणी वापरल्यामुळे कट छान येतो, तर्री एकदम मस्त येते हॉटेलसारखी. तर इथे गरम पाण्याचा वापर करा. आता गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त 5 मिनटं उकळून द्यायचं, झाकण न ठेवताच उकळून द्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान कट आलेला आहे आपल्या मटकीच्या भाजीला. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान चमचमीत रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.